राशीनुसार व्यक्तीच्या झोपण्याच्या पद्धती कशा असतात जाणून घेऊया. तारवटल्या डोळ्यांनी बदलत राहतात कुशी, अंथरूणभर लोळत लोळत झोपते मेष Rashi. कधी इथे झोप कधी तिथं झोप, सवय त्यांची अशी, आवाज होता ताडकन उठते वृषभ Rashi. जाडजूड गादी हवी, पलंगपोस मऊ उशी, राजेशाही थाट आणि पाय चेपून घेते मिथुन Rashi. दंगा गोंगाट असो किती, झोप यांना येते कशी, शांत गाढ माळ राणीही गोरते निवांत कर्क Rashi. आपलेच अंथरूण पांघरून आपलीच ती उशी, सावधान पोज घेऊनच निद्रा घेते सिंह Rashi. दारे खिडक्या बंद करून पुन्हा पुन्हा तपाशी, अर्धे नेत्र उघडे ठेवून झोपते कन्या Rashi. दमला भागला जीव म्हणे कधी एकदा आडवा होशी, ब्रह्मानंदी टाळी लागून झोपी जाते तूळ Rashi. एक मच्छर भुनभुन कानी कपाळावर बसली माशी, माझ्या नशिबी झोप नाही म्हणते नेहमी वृश्चिक Rashi. रात्री जागरण विनाकारण ऑफिसात डुलकी खुशाल घेशी, रीत अशी ही उडान टप्पू झोपली बघा धनुराशी. सगळं कसं वेळेवर जांभई 10च्या ठोक्याशी, गजर नाही भोंगा नाही उठते वेळेत मकर Rashi. शिस्तीत आपण राहायचं तक्रार नाही कशाची, जिथे जसे जमेल तशी निद्रिस्त होई कुंभ Rashi. हातपाय धुवून येऊन प्रार्थना करून देवापाशी, दिनकर्माचा आढावा घेते सात्विकतेने मीन Rashi.